नमस्कार, आज आपण इयत्ता पहिली मंथन प्रज्ञाशोध परीक्षा यामधील मराठी विषयाचा घटक 12वा ध्वनिदर्शक शब्द हा संपूर्ण घटक मुलांनी कसा सराव करायचा किंवा कसा सोडवायचा हे पाहणार आहोत. याच्या सर्व पक्षुपक्ष्यांचे ध्वनिदर्शक शब्द व आणखी काही ध्वनिदर्शक शब्द यांच्या वाचन सरावाचा सेपरेट स्वतंत्र व्हिडिओ मी अपलोड करत आहे. त्याचा मुलांना वाचन सराव द्या आणि मुलांना ह्या सर्व शब्दांचा सराव करायला सांगा. वाचून वाचून कबुतराचे घुंकणे, कुत्र्याचे भुंकणे, अश्रूंची घळघळ, घंटांचा गणगणाट असे शब्द मुलांचे पाठ होणार आहेत. हे तर तुम्ही वाचन सराव मुलांना द्यायचाच आहे, परंतु हा घटक कसा सोडवायचा हे पहा. मी यापूर्वी सांगितलं समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, सोबतच समूहदर्शक शब्दामध्ये काय सांगितलं. मुलांचं जरी हे पाठ नसेल तरी चालते, त्याच्यानंतर सुद्धा मुलांनी पाठ नसताना हा घटक सोडवायला घेतला तरी चालेल, कारण प्रश्न उत्तरामधून देखील मुलांचे बरेचसे जे ध्वनिदर्शक शब्द आहेत ते पाठ होऊन जाणार आहेत. आता आपण पहिला प्रश्न बघूयात. बरं, त्याआधी बघूयात की ध्वनिदर्शक शब्द म्हणजे काय. इथं सांगितले बघा, सभोवतालच्या परिसरातून आपण सतत भिन्न भिन्न प्रकारचे आवाज ऐकत असतो. त्यातील अनेक प्राणी पक्षी आपले वेगवेगळे आवाज काढतात, त्यांचे ओरडणे वेगवेगळे असते. जशी टेलिफोनची खणखण, मोटारीची भरभर अशा प्रकारच्या आवाजांसाठी विशिष्ट शब्द वापरले जातात आणि ते शब्द ध्वनिदर्शक शब्द असतात आणि ते इथं दिलेत. काय बघा, कोकिळेचे कुहू कुहू, कोल्ह्याची कोल्हेकुई, त्यानंतर ढगांचा गडगडाट, पक्ष्यांचा किलबिलाट, विजांचा कडकडाट, हे असे वेगवेगळे ध्वनिदर्शक शब्द आहेत. हे मुलांना पाठ झाले पाहिजेत. पाठ होण्यासाठी त्यांना वाचन सराव देणं अतिशय गरजेचं आहे, जो की मी याचा व्हिडिओ स्वतंत्र अपलोड करते. त्याचा तो मुलांना वाचन सराव रोजच्या रोज द्या. किती अगदी 2-2 3-3 मिनिटांचे हे वाचन सरावाचे व्हिडिओ आहेत. मुलं अगदी एका जागी बसली किंवा मुलं खेळत असतील तर त्यांच्या कानावरती हे वाचन सरावाचे व्हिडिओ पडू द्यात. ऐकून ऐकून मुलांचं ते पाठ होईल. आता प्रश्न कसे सोडवायचे आपण पाहूयात. चिमणीच्या आवाजाला काय म्हणतात? हा प्रश्न सोपा आहे, कोणीही मूल, अगदी छोटं मूल पण सांगेल की चिमणीच्या आवाजाला चिवचिव म्हणतात. आता पुढं बघा, जसा ढगांचा गडगडाट तसा पंखांचा. आता मुलांना इथं माहीत नाही, नसू देत माहीत, मुलांना इथून शोधायला लावा. हे बघा, तसा पंखांचा फडफडाट. मग मुलांचा ढगांचा गडगडाट ही पाठ झाला आणि पंखांचा फडफडाट पाठ झालं. आता ह्या शब्दापर्यंत येताना मुलांनी काय केलं, अश्रूंची घळघळ, घंटांचा घनघनाट हे सर्व शब्द मुलं ओळीनं वाचत आले ना, मग हे पुन्हा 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 असं ओळीनं वाचून येत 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 काय होणार आहे, हे सर्व ध्वनिदर्शक शब्द मुलांचे पाठ होऊन जाणार आहेत. त्यामुळे हे शब्द जरी पाठ नसतील तर मुलांना हा घटक सोडवू देत. घटक सोडवताना इथून उत्तर शोधताना मुलांचे बरेचसे शब्द पाठ होऊन जाणार आहेत. आणि नेहमीप्रमाणे महत्त्वाची सूचना, इथं सोडवत असताना फक्त बरोबर पर्यायाला इथं असा गोल करायचा आहे. इथं कोणत्याही उत्तराला अजिबात खूण करायची नाही, जेणेकरून आपण जेव्हा रिव्हिजन करतो तेव्हा जसा ढगांचा गडगडाट तसा पंखांचा फडफडाट हे उत्तर मुलांनी पर्यायातूनच शोधलं पाहिजे. जर समजा उत्तर मुलांचं विसरलं असेल तर मूल तो प्रश्न परत पाठ करू शकतं. त्याच्यासाठी इथं उत्तरांना अजिबात खुणा करायच्या नाहीत. पुढचा प्रश्न बघूयात. जसे म्हशीचे रेखणे तसे गाढवाचे. हे बघा, इथं दिलेलं आहे. मुलांना इथून शोधायला सांगायचं आहे. जर मुलांना माहीत असेल तर चांगलंच आहे, पण माहीत नसेल तर हे बघा, गाढवाचे ओरडणे मुलांनी इथून शोधायचं आहे. अशाच पद्धतीनं ह्या संपूर्ण घटकातील हे जे सर्व प्रश्न आहेत मी आत्ता सांगितले त्या पद्धतीनंच मुलांनी हे सोडवायचे आहेत. आता ह्याच्यात वेगळा थोडासा प्रश्न आहे बघा, खालीलपैकी योग्य जोडीचा पर्याय शोधा. आता बेडकाचे ओरडणे, कोंबड्यांचे आरवणे, गाढवाचे चित्कारणे आणि कुत्र्याचे कावकाव. कुत्र्याचं काय असतं? भुंकणे असतं, गाढवाचे ओरडणे असते, बेडकाचे डरावणे असते आणि कोंबड्याचे आरवणे असते. मग बरोबर पर्याय क्रमांक कोणता आहे तर कोंबड्यांचे आरवणे. अशी मुलांनी उत्तरं शोधायची आहेत. परत पुढं दिलेलं आहे बघा, आता इथं योग्य जोडी शोधायला लावली, इथं काय सांगितली? चुकीची जोडी शोधा. पक्ष्यांचा किलबिलाट बरोबर आहे, पावसाची रिमझिम बरोबर आहे. आता पानांची गळगळ आणि तारकांचा चमचमाट हे जर मुलांना माहीत नसेल तर मुलांनी काय करायचं? इथं जायचं. तारकांचा काय आहे बघा, आपण शोधूया तिथं तारकांचा. आता याच्यामध्ये त्यांनी तारकांचं दिलेला नाही, पण तारकांचा चमचमाट बरोबर आहे आणि पानांची काय असते? सळसळ असते. पण इथं त्यांनी काय दिलेलं आहे? पानांची गळगळ. मग चुकीचा पर्याय क्रमांक कोणता आहे तर अयोग्य जोडी. चुकीची जोडी किंवा अयोग्य जोडी कोणती आहे? पानांची गळगळ. अशा पद्धतीनं हा संपूर्ण घटक तुम्ही अगदी व्यवस्थित सराव करत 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 सोडवायचा आहे आणि प्रश्न उत्तरामधून प्रश्न वाचणे, त्याच्यातून उत्तर तुम्ही इथून शोधणे असं जरी केलं ना तर निम्म्याच्या वर ध्वनिदर्शक शब्द तुमचे इथूनच पाठवून जाणार आहेत. हा पूर्ण घटक सराव करा. याचा वाचन सराव मी दिलेला आहे, ते व्हिडिओ तुम्ही बघा. सोबतच पाठीमागं इतरसुद्धा हे सर्व घटक मी स्पष्टीकरणासहित आणि वाचन सरावासहित आत्तापर्यंत अपलोड केलेले आहेत. त्याच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. आज आपण ध्वनिदर्शक शब्द पाहतोय, लिंगपासून समूहदर्शक शब्दपर्यंतच्या सर्व लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, ते घटक देखील तुम्ही अभ्यासू शकता. पुढील व्हिडिओमध्ये पाहूयात आपण आता पिल्लूदर्शक शब्द आणि घरदर्शक शब्द. घटक खूप छोटासा आहे, त्यामुळे ह्या दोन्हीच्या शब्द वाचनाचा सराव प्लस याचा एक्सप्लेनेशन मी दोन्ही एकत्रच देणार आहे. म्हणजे पिल्लूदर्शक शब्द आणि घरदर्शक शब्द वाचन सराव एकत्र एक व्हिडिओ बनवणार आहे आणि पिल्लूदर्शक शब्द आणि घरदर्शक शब्द एक्सप्लेनेशन त्याचा स्वतंत्र असा एकत्र एक व्हिडिओ बनवणार आहे. हे पाहूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ध्वनिदर्शक शब्द, समूहदर्शक शब्द, शब्दकोडी, समानार्थी, विरुद्धार्थी ह्या सर्व घटकांचा सराव करत राहा.